नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपल्याला जे आमंत्रण स्वरूप ज्या अक्षता आलेल्या आहेत, ज्या पिवळ्या अक्षता आलेल्या आहेत, तर आपण त्या अक्षतांचं काय करायचं, त्या कुठे ठेवायच्या, त्या म्हणजे आपण अशा त्या विभाजित कशा करायच्या, कोणत्या ठिकाणी किती ठेवायच्या, हे सर्व जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे हा आजचा दिवस सोमवार. या दिवशी अयोध्या या पवित्र स्थानी श्रीराम यांचे राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर हा क्षण सर्वांसाठी सर्वात सुंदर ऐतिहासिक होणार आहे. आपल्या सर्वांना अयोध्येवरून श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठांचे आमंत्रण व पवित्र पिव पिवळ्या अक्षता मिळाल्या आहेत. बरेच जणांना प्रश्न आहे की ह्या प पवित्र अक्षतांचे करायचे काय? ह्या नुसत्या अक्षता नसून तर त्या आपल्या घरी श्रीराम यांच्या रूपात प्रकट झाले आहेत. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी व आनंद येत आहे. आपल्या घरी श्रीराम यांच्या अक्षता आल्या आहेत ते आपले परमभाग्य समजावे. या अक्षता आपल्याला सु खूप सांभाळून ठेवायच्या आहेत, कारण की आपल्याला श्रीराम यांचा आशीर्वाद मिळाला आहे. अक्षता यांचा अर्थ कधी न संपणारा असा होतो. या अक्षता सांभाळून ठेवा, त्यांचा चांगल्या गोष्टींसाठी उपयोग करा. तर आज आपण पाहणार आहोत पाहणार आहोत की श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी ह्या अक्षतांचे काय करायचे. काही रामभक्त असे म्हणत आहे की अक्षता थोड्या आहेत तर कसे काय करायचे, पण चिंता करू नका, त्या अक्षतामध्ये एक एक दाणाही खूप महत्त्वाचा आहे. तर मग चला तर मग आपण पाहूया की ह्या पवित्र अक्षतांचे काय करायचे आहे. तर आपण आपल्या मिळालेल्या अक्षतांपैकी काही अक्षता अशा प्रकारे वापरा किंवा व राहिलेल्या अक्षता जपून ठेवा. आपण जेव्हा अयोध्या येथे श्रीराम यांच्या दर्शनासाठी जाऊ त्यावेळेस ह्या अक्षता थोड्याशा ज्या अक्षता आपण बाजूला काढून ठेवणार त्या अक्षता घेऊन त्यांच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर बाकीच्या ज्या काढून ठेवलेल्या आहेत त्यांपैकी एक दाणा आपण देवासमोर ठेवायचा आहे, दुसरा दाणा आपण आपल्या स्वयंपाकघरात ठेवू शकतो, तिसरा दाणा आपण स्वादिष्ट भोजन म्हणजे नैवेद्य बनवताना त्यांच्यामध्ये वापरा, चौथा दाणा आपण आपले धान्य जेथे साठवून ठेवतो तेथे ठेवा, पाचवा दाणा आपण आपल्या तिजोरीत तिजोरीत आपण जिथे धन धन ठेवतो तेथे ठेवा. अजून एक महत्त्वाचे, जर आपल्या घरात मंगल कार्य होणार असेल तर त्यासाठी दोन तीन दाणे वापरा. म्हणजे जर आपल्याला मुलाचे किंवा मुलीचे लग्न होणार असेल तर आपण बनवलेल्या अक्षतामध्ये ह्या पवित्र अक्षता मिसळून मग वाटा, त्यामुळे नऊ दाम्पत्यांना श्रीराम यांचे नेहमी आशीर्वाद मिळतील. आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळावर अक्षता लावा, मग घरातून बाहेर निघा, आपले काम होईल. तसेच त्यामधील थोड्या अक्षता बाजूला काढून स्वच्छ जागी ठेवावे, म्हणजे कधी कोणत्या शुभ कामासाठी वापरता येतील. आता आपण पाहूया की या दिवशी आपल्याला आपल्या घरी जी दिवाळी साजरी करायची आहे का, कारण की आपल्या घरी श्रीराम यांचे आगमन होणार आहे, तेव्हा आपण पाच दिवे लाव म्हणजे पाच दिवे लावायचे आहे. तर ते कशाप्रमाणे, तर एक दिवा आपण शुद्ध तुपाचा लावायचा आहे म्हणजे फुलवातीचा, व बाकीचे आपले दिवे लांब वातीचे लावले तरी चालतील. तसेच आपण मातीच्या पणत्या वापरू शकता, आपण जसे दिवाळीला वापरतो तशा.
पहिल्या तुपाचा दिवा आपण श्रीराम यांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर लावायचा आहे. दुसरा दिवा आपण आपल्या देवा देवघरात लावायचा आहे. दुस दुसरा दिवासुद्धा तुपाचा लावला तरी चालेल. तिसरा दिवा आपण तुळशी वृंदावनजवळ लावायचा आहे. चौथा व पाचवा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावायचा आहे. दिवे लावून झाल्यावर श्रीराम यांची मनोभावे पूजा अर्चा करायची आहे. नैवेद्य दाखवून सर्वांना वाटायचे आहे. आपल्या व आपल्या घरावर श्रीराम यांची नेहमी कृपा राहणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.